सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. आजच्या दिवशी या ठिकाणी तहसीलच्या कार्यालयात मोठा रणसंग्राम पाहायला मिळाला. प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी या ठिकाणी धावपळ करत होते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. आपण एकंदरीत सकाळपासून वातावरण पाहिलं तर अनेक नवीन उमेदवार, नवीन अपक्ष उमेदवार, महायुतीकडून उमेदवार, महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवारांनी या ठिकाणी आपले उमेदवार आहेत. तर माटणे मतदारसंघ जो आहे या ठिकाणी दहा दहा उमेदवार बारा उमेदवारांनी या ठिकाणी मतदारसंघात या ठिकाणी मोठी लढत होणार आहे. एकूण बारा उमेदवार जे आहेत ह्या ठिकाणी लढणार आहेत. अपक्ष उमेदवार जसं म्हटलं जसं महायुती आणि महाविकास आघाडी आणि त्यानंतर होणारी तिसरी आघाडी, ही तिसरी आघाडी दोडामार्ग शहर दोडामार्ग तालुक्यात स्थापन झालेली आहे. आणि मा भाजपचे उमेदवार भाजपचे कार्यकर्ते एकनाथ नाडकर्णी यांनी घोषित केलेले आहे की तिसरी आघाडी या ठिकाणी स्थापन झालेली आहे. या तिसऱ्या आघाडीमार्फत या ठिका ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात निवडणूक लढवली जाणार असं त्यांनी घोषित केलेलं आहे. तर दुसरे राजेंद्र म्हापसेकर यांनाही पक्षाकडून उमेदवारी डावलली तर ते तेही या ठिकाणी बोलताना भावूक झालेले आहेत. दोडामार्ग शहरात छत्तीस वर्षापूर्वी या ठिकाणी कमळ रुजवलं आणि ते कमळ प्रत्येक गावागावात, प्रत्येक गावात नाही तर प्रत्येक घराघरात फुलवलं आणि त्याला आम्ही कारणीभूत आहे. आणि असं असताना देखील उमेद पक्षाने या ठिकाणी आपल्याला उमेदवारी डावलली असं म्हणताना ते या ठिकाणी भावूक झाले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झालं, हे आम्ही या ठिकाणी पाहिलं. तर सकाळपासून आतापर्यंत अनेक उमेदवार या ठिकाणी होते. पंचायत समितीचा विषय घेतला तर पंचायत समितीमधूनही अनेक अपक्ष उमेदवार यांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. म साटेली भेडशी मतदारसंघातून झेडपीसाठी चार तर असे पंचायत समितीसाठी या या ठिकाणी अनेक उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. अजूनही तहसील विभागाकडून आप मतदार कक्षाकडून आपल्याला अधिकृत माहिती यादी जी आहे ती आपल्याला मिळालेली नाही आहे. ही यादी मिळण्यासाठी आपल्याला बराच टाईम लागेल असं ज्यांनी या ठिकाणी तहसीलदार जे आहेत यांनी सांगितलेलं आहे. तर सकाळपासून आपण पाहिलं या ठिकाणी तहसीलच्या आवारात अनेक उमेदवारांनी, अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेक अपक्ष उमेदवार जे आहेत, भाजपचे रंगनाथ गवस हेही अपक्ष उमेदवार यांनी आपल्या या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्यांना विचारलं की अपक्ष आपण भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहात आणि अपक्ष उमेदवारांवर आम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दिसतात, नेमकं कारण का या ठिकाणी ब दोडामार्गात बंडखोरी होणार काय, हेही त्यांना विचारलं. त्या ते बोलले की पक्ष पक्षाने आमच्यावर अन्याय केलेला आहे, अनेक कार्यकर्ते जे आहे, अनेक पदाधिकारी आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ऐन टायमाला त्यांना उमेदवारी नाकारली असले नाकारली गेलेली आहे, त्यामुळे हे कुठे नाराज होऊ नये नाराज होऊ नये यासाठी आम्ही त्यांच्या त्यांच्यासोबत आम्ही आहोत, त्यांना पाठिंबा देणार आहे असंही त्यांनी या यावेळी सांगितलेलं आहे. तसंच एकनाथ नाडकर्णी बोलले की पक्षाने जे केलं हे सर्व सर्व म आम आमच्यावर अन्याय केलेला आहे असं ते असं असंही ते म्हणाले. तर असा या रणसंग्रामा या रणधुमाळीत काय नेमकं होणार, किती अर्ज किती अपक्ष उमेदवार आपले अर्ज ठेवतील की मागे घेतील हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या, या तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. या पुढच्या अपडेट आम्ही आपल्यापर्यंत देत राहू. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग.